नमस्कार मित्रांनो, काल पूर्ण दिवसभर Uddhav Thackeray आणि raj Thackeray हे दोघे भाऊ पुन्हा एकदा राजकीय जीवनामध्ये एकत्र येण्याची चर्चा रंगली होती. महेश मांजरेकर यांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये raj Thackeray यांनी असं म्हटलं की आपली भांडणं ही महाराष्ट्रापेक्षा मोठी नाहीत, महाराष्ट्र हित हे केव्हाही आपल्या भांडणांपेक्षा मोठंच आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी हात पुढं केला अशी चर्चा जोरदार रंगली. त्यानंतर Uddhav Thackeray यांनी एका कार्यक्रमामध्ये मी सगळी भांडणं विसरायला तयार आहे, आपण एकत्र येऊया, महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊया, महाराष्ट्र आपल्यापेक्षा खूप मोठा आहे असं विधान केलं आणि त्यानंतर दोन्ही भावांच्या एकत्र येण्याची चर्चा जोरदार सुरू झाली. महायुतीतल्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या, महाविकास आघाडीच्या प्रतिक्रिया आल्या. तसं बघितलं तर महाविकास आघाडीच्या प्रतिक्रिया या थोड्याशा पॉझिटिव्ह होत्या, कारण दोन्ही भाऊ एकत्र आले तर आपल्याला आनंदच होईल अशा अनेक प्रतिक्रिया सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड अशा नेत्यांकडून मिळाल्या. पण तिकडे महायुतीकडे मात्र वेगळी भूमिका दिसते. नितेश राणे जे भाजपचे मंत्री आहेत ते असं बोलले की हे दोघे जरी एकत्र आले तरी महाराष्ट्राला काय फरक पडणार आहे. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगू इच्छितो की महाराष्ट्राला खूप मोठा फरक पडणार आहे. एक मराठी माणूस म्हणून माझी सुद्धा हीच इच्छा आहे की या दोन्ही भावांनी एकत्र यावं, महाराष्ट्राला एक चांगलं नेतृत्व मिळावं आणि महाराष्ट्र पुढे न्यावा. म्हणजे माझ्यासारख्या अनेक मराठी माणसांच्या ह्या प्रतिक्रिया किंवा ह्याच भावना असू शकतात आणि असतीलही. पण बऱ्याच वेळा हे दोन्ही भाऊ जनतेचा हा मत डावलण्याचा प्रयत्न करतात. पण raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येऊ शकतात का, हा मोठा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करूया. कालच्या एका भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी पहिलीच प्रतिक्रिया अशी दिली की महाराष्ट्र हितासाठी आपण एकत्र यायला पाहिजे. पण त्यांनी एक मोठी अट टाकली की शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगा की भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूने तुम्ही जाणार नाही. तर ही मोठी अट raj Thackeray मान्य करतील असं मला तरी वाटत नाही, कारण मग raj Thackeray सुद्धा हेच बोलू शकतात की तुम्ही सुद्धा शपथ घ्या की शरद पवार आणि काँग्रेससोबत तुम्ही जाणार नाही. त्यामुळे या अटी शर्ती किती योग्य आहेत आणि किती पुढे जातील हा मोठा प्रश्न आहे. त्यानंतर भाजपने सत्तेत येण्यासाठी जी काही राजकीय खेळी केली असेल किंवा पक्ष फोडले असतील, जर भाजप दोन पक्ष फोडू शकते तर दोन पक्ष एकत्र येण्यासाठी किती ताकद लावू शकते हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. जर समजा raj Thackeray जरी Uddhav Thackeray यांच्याबरोबर येण्याचा विचार करत असेल तरी भाजप हे होऊन देईल का? कारण भाजप नेहमीच या दोन्ही भावांना एकत्र न येण्याच्या भूमिकेत दिसतो. जर असा विचार राज ठाकरेंचा असेल तर तपास यंत्रणा आणू शकतील, मग ईडीची नोटीस येईल, सीबीआयची नोटीस येईल, इन्कम टॅक्स आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर राज ठाकरेंनी पुन्हा माघार घेतली किंवा उद्धव ठाकरे आणि raj Thackeray यांचे सूर जुळले नाहीत तर परत एकदा मराठी माणसाचा हिरमोड होईल. मराठी माणूस जो आतुरतेने वाट बघतोय या दोन्ही भावांनी एकत्र येण्याचा, ते कदाचित शक्य नाही. दुसरा मुद्दा इथे असा आहे की राज ठाकरे आणि Uddhav Thackeray जर एकत्र आलेच तर Uddhav Thackeray शरद पवार आणि काँग्रेसची साथ सोडतील का आणि राज ठाकरे हे शिवसेना, शिंदे गट आणि भाजप यांची साथ सोडतील का? कारण हे दोन्ही पक्ष सध्या एकमेकांच्या विरुद्ध टोकाला आहेत. कारण आपण हिंदुत्ववादी आहोत असे मानणारे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूला असणारे राज ठाकरे आणि सर्व जनतेला सर्व धर्माला समान मानून चालणारे शरद पवार यांचा राष्ट्रवादी किंवा मग काँग्रेस असणारा यांच्यासोबत असणारे Uddhav Thackeray, हे दोन्ही एकत्र येऊ शकतील का, हे खूप मोठा प्रश्न आहे. आणि जर Uddhav Thackeray आणि राज ठाकरे जर खरंच एकत्र आले आणि या बातम्या खऱ्या ठरल्या तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खरोखर गेम चेंजर ठरतील. कारण एकीकडे मराठीचा मुद्दा, मराठी भाषेचा आणि मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न विशेषतः मुंबईमध्ये आणि हिंदुत्वाचा मुद्दा, या गोष्टींना पाहून मराठी माणूस नक्कीच या दोन्ही पक्षांच्या एकत्रित युतीला मतदान करेल हे मला तरी वाटतंय. आणि या युतीमुळे मुंबईमध्ये सेनेची आणि दोन्ही सेनेची सत्ता ही टिकून राहू शकते. तसेच मग पुढच्या विधानसभा असतील किंवा लोकसभा असतील यांच्यामध्ये सुद्धा हा मुद्दा खूप मोठा गेम चेंजर ठरेल. आणि सध्या दोन्ही पक्षांची अवस्था ही थोडी का होईना पण सारखी आहे. उद्धव ठाकरेंचे बरेचसे आमदार हे फुटून दुसऱ्या पक्षात गेले किंवा त्यांनी दुसरा पक्ष किंवा तोच पक्ष बाजूला काढला. मनसेकडे एकही आमदार नाही, खासदार नाही आणि 6 वर्षांपासून महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळे कोणत्याही पक्षाकडे नगरसेवक नाही. आणि जर या प्रश्नाकडे बघून जर हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर खरंच मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी सुद्धा हा खूप मोठा ऐतिहासिक निर्णय असेल. आणि मी एक मतदार किंवा एक मराठी माणूस, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मला वैयक्तिक खूप आनंद होईल की दोन्ही भाऊ एकत्र येवोत अशी मी प्रार्थना करतो त्यांच्याकडे सुद्धा. मित्रांनो, एक मराठी माणूस म्हणून, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, हे दोन्ही पक्षांनी एकत्र यावं का? आणि आलं तर अटी शर्ती न घालता एकमेकाला साथ देऊन पुढच्या निवडणुका स्वबळावर किंवा युती करून लढाव्या का? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.